तुझ्यासाठी दोन अश्रू एवढे पुरेत तुझ्यासाठी. मला होता येत नाही एवढं मोठं अश्रून एवढं, आणि अश्रूंशिवायही. अश्रू सत्य असतात असं म्हणतात. मला ठाऊक नाहीत फसवे अश्रू. मी विश्वास ठेवतो अश्रूंवर. अश्रूंना अश्रूंनी दाद देतो. अश्रूंसाठी महायुद्ध पुकारतो आणि कविताही. तुझ्यासाठी दोन अश्रू, डोळाभर आणि नंतरही. एका अश्रूत दुनिया, दुसऱ्यात तू. मी म्हणजेच तू. आता तुला विसरणं सोपं जाईल.